सर, आपण महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल जर बोललो तर मोदींच्या दौऱ्यानंतर पुन्हा एकदा भाजप आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काही दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. विधानसभा निवडणुकीबद्दल जर बोलायचं झालं तर अशाही बातम्या येत होत्या की संघाला देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हवे होते आणि त्यामुळे संघाने भाजपला भरपूर मदत केली. त्याबरोबरच नितीन गडकरी जे भाजपचं केंद्रीय पातळीवरचं आणि महाराष्ट्राच्या पातळीवरचं एक मोठं नाव आहे, त्यांची संघाशी जवळीक आहे. देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी आणि नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हे समीकरण तुम्हाला कसं वाटतं?
हा, देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत हे निश्चित आहे की ते संघाच्या जवळचे आहेत, नितीन गडकरी पण आहेत. पण आता ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस हिंदुत्वाचा जागर करता आहेत महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुत्वाचा प्रचार प्रसार आणि त्याचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करतात आहे, एक हिंदुत्वाचा नवीन आयकॉन म्हणून ते पुढे येण्याचा प्रयत्न करतात आहे.
हम्म.
त्यावरून असं दिसतं आहे की ते येणार येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणतीस पर्यंत केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित राहणार नाहीत, तर ते देशपातळीवरचे एक मोठे नेते म्हणून भाजपामध्ये उदयाला येतील. अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस स्वतःला तयार करत आहेत.
हम्म.
आपण फडणवीस फडणवीसांची जी दहा वर्षाची कारकीर्द आहे जवळजवळ अजून, तर त्या त्याच्याकडे आपण जर बघितलं तर पहिले पाच वर्ष त्यांनी हिंदुत्वाच्या बाबतीत काहीही केलेलं दिसत नाही.
हो.
म्हणजे त्यांनी हिंदुत्वाचा अजेंडा वगैरे राबवण्याचा केला नाही.
हो.
ते अतिशय योग्य पद्धतीने, ज्या पद्धतीने कॉन्स्टिट्युशनली राज्य चालवायचं असतं अशा पद्धतीने त्यांनी साधारणतः आपलं कार्य त्यावेळेला चालवलं आहे.
बरोबर.
पण गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी जो एक कडव्या हिंदुत्वाचा ची आयडेंटिटी हळूहळू त्यांनी डेव्हलप केली आहे स्वतःची, त्याच्यावरून त्यांना कुठेतरी भाजपामध्ये राष्ट्रीय पातळीवर जाण्याची अम्बिशन आहे आणि संघाचा त्यांना पाठिंबा आहे. कारण या महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने संघ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये कॉर्डिनेशन झालं आणि त्यांच्या बैठका झाल्या आणि त्यातून महाराष्ट्राचं जे काही यश त्यांना मिळालं, त्यातून संघ आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक सगळ्यांच्या समोर आली. आणि नितीन गडकरींच्या बाबतीत असं आहे की साधारण दोन तीन वर्षापूर्वीपर्यंत अशी परिस्थिती होती की संघाला नितीन गडकरी अजूनही पंतप्रधान म्हणून हवे आहेत अशा प्रकारचं वातावरण होतं.
हम्म.
पण आता हळूहळू आपण नितीन गडकरींच्या बाबतीत बघितलं आहे की ते विकास पुरुष वगैरे असं मानलं जातं संघ परिवारामध्ये त्यांना, पण हिंदुत्वाच्या बाबतीत ते मागे आहेत.
बरोबर.
म्हणजे ते हिंदू मुस मुसलमान वगैरे अशा टर्मिनॉलॉजीमध्ये कधी बोलत नाहीत. ते सर्व जात, पंथ, भाषा वगैरे याच्या लोकांना एकत्र घेऊन चालण्याची भाषा बोलतात. ते मुस मुस्लिम वस्तीमध्ये जातात. तर हिंदुत्वाचा आपण विचार केला तर नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आता एक खूपच स्ट्रायकिंग डिफरन्स आपल्याला दिसतो आहे की नितीन देवेंद्र फडणवीस हे कडव्या हिंदुत्वाचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आपल्याला दिसतात आहे. नितीन गडकरी एक मवाळ आणि सर्वसमावेशक अशा पद्धतीचं सेक्युलर, म्हणजे संघातले सेक्युलर नेते अशी त्यांची एक ओळख झालेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये जर हिंदुत्व पुढे न्यायचं असेल तर देवेंद्र फडणवीस सारखा कोणीतरी आपल्याला हवा आहे. आहे संघाला मला मला असं वाटतं संघाच्या मनामध्ये अशा प्रकारचं काहीतरी दिसत आहे आणि त्याच्यामुळेच आता संघाची देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची जवळीक आपल्याला बघायला मिळते आहे.